प्रत्युषाचं हे व्हिडिओ मी स्टेटस ठेवल्यावर खूप जणांनी विचारले होते की ती का रडत आहे. ते मी सगळं नाही ठेवले, कारण आता ह्या व्हिडिओमध्ये सांगते मी. तर प्रत्युषाला त्यांच्या डॅडांच्या लाडमुळं ती कशी झालेली आहे, त्यांचे डॅडा असेपर्यंत काय करते आणि त्यांनी ऑफिसला गेल्यावर काय करते हे दाखवते मी. आणि इथे पार्कला जाऊन आम्ही प्रज्योतचं रॉकेट कॅच करायचं ट्राय करत होतो. तर आजकाल कुठेही जायचं म्हणताना प्रज्योतला त्याला BMWमध्ये जायचं असतं, पण प्रत्युषाला फरक नाही पडत, पण कुणाच्या कारमध्ये जातो त्यांच्या मागे मागे लागते ती. तर आज जे आहे आमच्या कारमध्ये म्हणजे होंडा सिविकमध्ये गेलेलो आहे, सो माझ्या मागे मागे फिरत आहे, नाहीतर त्यांच्या डॅडांच्या मागेच लागते ती. ते प्रज्योतचं बॉल पडलेला होता आत.
अरे बाहेर कसं येणार?
पज्जू ओढणार आता.
ए, भाग! काय झालं?
मग मस्त तिथं डॅडांचं टेन्शन झालंय मुलीला, त्यांनी बॉलच्या मागे लागलाय का. पकड पकड पकड, तुझ्याकडेच आहे, मार लाव दुसरा. पकड पत्तूचा, पत्तूचा पकड पज्जू, पत्तू तुझं पकडते मग मी. मार
जोरात मारायचं. थांब थांब थांब, हवा भरू दे.
भरतय ते बाकडे ठेवलं तू पाईप.
लागलं.
तेवढं पण होत नाही. लाव लाव, लावून मार. पज्जू कॅच पकड रे, पकड. अवघड आहे ते कॅच पकडायचं, कुठं पण पळतात, हलके आहेत, कळत नाही. तर इथे 20-25 वेळा आम्ही ट्राय केलो ते पकडायचे आणि खूप वर वर पण जात होते आणि येताना ते अंदाज चुकत होता, म्हणजे आम्ही जिथे उभं राहायचो त्याचं सोडूनच नाही तर हातात येऊन पण ते पडायला लागले होते, म्हणून लास्टला एक पकडता आला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअरली दिसेल की किती वर जात होते ते. हे बघा, सूर्यप्रकाशाच्या वर गेलेलं आहे, सूर्याच्या वर, त्यात दिसत नाहीये पण वर गेल्यामुळं दिसला ते.
एकदम जोरात नाही गेला, तुला येत नाही.
अजून एकदा.
नाही, ते तेवढं आत घाल नको तिच्यासाठी, वर ठेव. Oh my God, oh my God.
आणि आत्ता वेळ आलेला आहे जेवणाचा. जेवताना ती मस्ती किती करते बघा. जेव्हा डॅडा घरी असतात मला आणि प्रज्योतला ती वेगळं साईडला टाकते आणि ती डॅडांच्या साईडला होती नेहमी. आता बघा जेवताना पण त्याने आल्यापासून मागच सोडत नाही ती, जाताना पण तेच करते ती, मागे मागे लागून.
काय ते?
Oh my God.
No mamma no.
काय होतंय तुला? तू मला बोलू नको.
स्टॉप.
तू स्टॉप. सोडते डॅडांचे.
दे मला, दे खायला. हा. नो मम, नाही. गेले गेले. हे तुझं पण खा का? नो पत्तो नाही, पत्तो नडत आहे, पत्तो स्ट्रॉंग. रडू नको तो. हे दही का?
तू असं कर, तू असं कर कर.
वाव.
तर असा असतो बाप लेकीचा नातं. म्हणजे संगमेश ती सांगितली की तिचं खरं खोटं काही विचार करत नाहीत, आम्हाला सांगतात, मला आणि प्रज्योतला, की तुम्ही असं करू नका तिला. तेच लाड झालेलं आहे, ती नुसतं आता बिघडून गेलेली आहे. कुठलं पण गोष्ट सांगायचं की डॅडांना जाऊन सांगते.
कोण हत्त केले? कोण हत्त केलं तुला? मम्मी, मम्मी हत्त केली.
अण्णा.
अण्णा, डॅडा हत्त केलं तर कोण? अण्णा, अण्णा हत्त केलंय. कोण हत्त केलं तर? अण्णा, डॅडा हत्त केलं.
डडा हात नाही केले ते. भाऊ आलता तिथं, तुला भाऊ खाल्ला असता ये.
कुठं हत्त केलाय पत्यो? हत्त.
त्यामुळे ही मुलगी अशी झालेली आहे, कुठलं गोष्ट ऐकतच नाही आहे. थोडं रागवायला, थोडं जोरात आवाजात बोललं तरी तिला ते काहीतरी केलं त्यांनी म्हणून हत्ता हत्ता म्हणून सांगत फिरते. तर त्यांचे डॅडाच रागवल्यावर मला येऊन सांगत होते आणि खूप रडू येतं तिला, कारण त्यांचे डॅडा तरी ॲटलिस्ट माझ्या साईडला घेतील असं वाटतं तिला. त्यांनीच रागवलं, ते TV पडतंय म्हणून ओरडल्यावर रडत बसलेली आहे.